नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पंजाबी पद्धतीने पराठे.
भरपूर असं सारण, मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारे पराठे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, चवीनुसार मीठ, पाणी,
पीठ थोडं घट्टसर मळून घेतलं आणि दहा मिनटं भिजत ठेवलं. नंतर मी बटाटे शिजूनच घेतलेले, साली काढल्या आणि अशा पद्धतीने बटाटे सगळे खिसून घेतले. अशा पद्धतीने बटाटा खिसून घेतला की पराठे टम्म फुगतात. एक चमचा जिरेपूड, धनेपूड, लाल तिखट, चवीनुसार मीठ, आमचूर पावडर, गरम मसाला, एक मिरची, आलं, लसूण, पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि थोडेसे तीळ हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. नंतर
सगळं मिक्स करून पाच मिनिटं झाकून ठेवूया.
इथे सारण आणि कणिक मळून झालेले आहे. कणिक सुद्धा छान मुरलेले आहे. आता आपण इथे उंडा करून
चपातीला करतो असा आपण पद्धतीचा आपण एक छोटासा गोळा घेणार आहोत आणि त्या
सारण भरून झालं की व्यवस्थित पॅक करणार आणि अशा पद्धतीने कडेपर्यंत सारण स्प्रेड करून घेणार आहोत. असं केल्याने पराठा लाटणं सोपं पडतं. पराठा लाटून घेणार आहोत. तवा गरमच करत ठेवलेला, तव्याला तूप किंवा तेल लावून छानसा पराठा दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊया. भरपूर असं तूप घालायचं की चवीला पराठा खूप छान लागतो. इथे आलू पराठा तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता इंस्टाग्रामलाही फॉलो करा.
करा की एक सबस्क्राईब. Thank you.